दारूच्या बाटल्या सोबत घेऊन असतात खिशात. मी माझ्या गावाच्या बूथवर पाहिलं बळेगावमध्ये. बळेगाव म्हणजे माझे नाते होते, मला बोलू दिले नाही ते लोक. तुम्हाला सांगतो, आमच्या गावातले देशमुख मंडळी जे आहे ना, मला सुद्धा बोलू दिले नाही. पण सदाशिव भोयर जर भेट झाली तर सदाशिव भोयरला हे मत जाईल म्हणून त्यांच्या खिशामध्ये दारूच्या बाटल्या होत्या लाईव्ह. तुम्हाला सांगतो, मतपेटीपर्यंत जाईपर्यंत, पेटी राहील नाही, इलेक्ट्रॉनिक मशीन पर्यंत जाईपर्यंत त्या व्यक्तीला त्यांनी नशेमध्ये ठेवलं. आणि बाहेर आल्यानंतर ती व्यक्ती, भुयारे सर माफ करा, आमची चूक झाली.
जय
आता चूक करून काय भुयारे सर माफ करा.
जय श्री राम.
आता मला तिकडून फोन येतात आताही, भुयारे सर या, या कामासाठी या, आमच्यावर अन्याय झाले. भुयारे सर धावून येण्यासाठी त्या मतदारसंघामध्ये आमदार जर झाला असता, प्रत्येक गावागावामध्ये फिरला असता ना, लोकांना कळाले तुम्हाला. आज लोक मला म्हणत आहेत की देगलूर बिगलूरमध्ये तुम्ही का फिरत नाही, देगलूरला माहिती अजूनही फोन येतात, देगलूरला सोबत असताना फोन येतात, या की सर अशी अशी अडचण झाली, आम्ही दहा पंधरा लोक आहोत, या गावामध्ये आहोत, या सर्कलमध्ये आहोत.
जय श्री राम.
मी त्यांना स्पष्टपणे म्हणलेलं आहे, निगेटिव्ह झालेलं नाही, मी त्यांना स्पष्टपणे म्हणलं की जेव्हा जेव्हा आम्ही तुमच्या समोर येता तुम्ही राग वाटून घेऊ नका, पण मतदान तुम्ही आम्हाला करा. आम्ही रान पेटवता, आमचे कार्यकर्ते. मी नांदेड उत्तर विधानसभा जेव्हा लढवली, आता मंगेश होता सोबत, राजेश होता, सगळ्यांना माहिती आहे. घरचे भाजी भाकरी आम्ही बांधून घेतो. तुम्हाला सांगतो, प्रत्येक गल्लीबोळामध्ये आम्ही फिरलो. तर गल्लीबोळात फिरल्यानंतर रिझल्ट काय? आम्ही निगेटिव्ह नाही लोकशाहीच्या बाबतीत. निगेटिव्ह झालं तर घरी पांघरून घेऊन झोपलो असतो. लोक असं म्हणतात, माणसं नाहीत सोबत, येत नाही, कशाला धडपड करता भुयारीचं लोक, शांत बसा की पगार तुम्हाला भरपूर आहे. <laughs> तरी सुद्धा आम्हाला पगार एकट्याला सदाशिव भुयारला पगार असून प्रश्न मिटणार आहे का? मंगेशची चूल पेटते का? राजेशची चूल पेटते का? हे आम्हाला बघावं लागेल.
जय श्री राम.
भीमरावच्या घरची चूल पेटते का? हे आम्हाला बघावं लागेल. एकटा सदाशिव भुयाराचा प्रश्न आहे का तो? एकट्याचा तो प्रश्न नाही. महामानव प्रज्ञासूरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांचा विचार जर केले असते, त्यांना लाखो करोडो रुपयाच्या नोकरीच्या पगारी होत्या, वकिलीची नोकरी होती, प्रोफेसरची नोकरी होती. बाबासाहेबांनी किती नोकऱ्या सोडल्या?
जय श्री राम.
का सोडल्या? कारण त्यांना सुद्धा समाज महत्वाचा होता. या देशातील S C, S T, O B C, minority यांचे हक्क आणि अधिकार, या देशातील महिलांचे जे अधिकार आहेत, आज जे महिला सन्मानाने पुढे येत आहेत, आज महिला निवडणुकीमध्ये उभं टाकत आहेत, सरपंच होत आहेत, बचत गट निर्माण करत आहेत. कशामुळे निर्माण करत आहेत? कारण बाबासाहेबांचा त्याग त्या पाठीमागे.
जय जय
आणि म्हणून या देशामध्ये शिक्षित वर्ग जो आहे तो पुढे येणं गरजेचं, त्याला कळते सगळं काय. आज मला सुद्धा लोक म्हणतात की का उठकी सूट तुम्ही नवा राजकीय पक्ष काढता की नव्या संकल्पना मांडता, कोण्यातरी बीजेपीमध्ये जा, काँग्रेसमध्ये जा, लोक तुमचं पुनर्वसन करतील, तिथे लाखोचा जनसागर आहे. परंतु लाखोचा जनसागर जनसागरामध्ये जाऊन मला लाचारी करायची नाही, गुलामी करायची नाही.
जय श्री
माझा तेवढं ध्यान ठेवायचं. ठीक आहे, फळं मिळतील या मराठवाडा मुक्ती संग्राम पार्टीला, फळं फळं मलाच मिळतील किंवा माझ्याच समाजाला मिळतील यासाठी मी काम करत नाही. येत्या पिढीला, कोणत्याही पहिल्या पिढीला मिळो, दुसऱ्या पिढीला मिळो, जेव्हा झारखंड मुक्ती मोर्चा निर्माण झालेलं होतं, कोणाला वाटलं होतं का सत्तेवर तो पक्ष येईल, स्वतंत्र झारखंड होईल? तेलंगणा राष्ट्र समिती हे सोबत होते. तेलंगणा राष्ट्र समिती जेव्हा निर्माण झालेली होती तर त्यावेळी लोक हसले, तेलंगणा कुठं राज्य होऊ शकते का?
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला पांडुरंग विठ्ठल.
आंध्र प्रदेश राहायचं सोडून तेलंगणा कुठे निर्माण होऊ शकते का? पण लोकांनी स्वीकारलं, संसदेमध्ये बिल पास झालं, तेलंगणा स्वतंत्र. मराठवाड्याला सुद्धा तुम्हाला जेव्हा बाहेर सांगा लोक वेड्यात काढतील. तुम्हाला सांगतो, चांगली गोष्ट लोकांकडे तुम्ही केव्हा बी घेऊन जा, लोक शंभर टक्के वेड्यात काढतात. जेव्हा लोक आपल्याला वेड्यात काढतात तेव्हा स्वतःला समजायचं आपण फार हुशार आहोत. <laughs> एकदा जोरदार टाळ्या होऊन जातात, कारण हे येडा आहे म्हणतात तुम्हाला सांगते. आणि येडे लोक देशाचं भवितव्य तुम्हाला बनवतात. जेव्हा शिवसेनेचं मी समर्थन करत नाही, पण शिवसेना जेव्हा महाराष्ट्रामध्ये निर्मिती झाली तर त्यावेळी किती लोक होते? फक्त चारच लोक होते. इतिहास काढा, शिवसेना चारच लोकांनी शिवसेना निर्माण केली, पार्टी सुद्धा मोठी.
जय श्री राम.
पण आज देशामध्ये शिवसेना महाराष्ट्रामध्ये मोठा राजकीय पक्ष निर्माण झाला. वंचित बहुजन आघाडीची सुरुवात बाळासाहेब आंबेडकरांनी केली, तेव्हा सुद्धा लोकांनी म्हणले भारी बहुजन महासंघच बरं होतं ना, बाळासाहेबांना बरोबर का केला? तर बाळासाहेबांना या देशातील, या महाराष्ट्रातील S C S T O B C दुर्लक्षित घटक, वंचित घटक त्या ठिकाणी जोडला गेले. आज बऱ्यापैकी प्रत्येक ठिकाणी मतदान त्यांना मिळत आहे. भलेही राजकीय आमदार खासदारकीमध्ये रूपांतर अजून झालेलं नाही, पण भविष्यामध्ये होऊ शकतं. येत्या कालखंडामध्ये मराठवाडा मुक्ती संग्राम पार्टी अशा छोट्या छोट्या मिळवलेल्या पण भरघोस मतदान घेणाऱ्या पार्टींना सुद्धा आपण सोबत घेऊ, त्यांच्यासोबत समविचारी म्हणून युती करायला काय अडचण.
जय
पण कधी मराठवाड्याच्या स्वतंत्र मागणीला ज्या ज्या राजकीय पक्षांनी पाठिंबा दिलेला आहे त्यांच्यासोबत आम्ही राहू.
जय श्री राम.
जे जे आम्हाला विरोध करतील त्यांना आम्ही निवडणुकीमध्ये धडा शिकवल्याशिवाय या ठिकाणी राहणार. म्हणून आज जी काही बैठक या ठिकाणी झालेली आहे ती बैठक खऱ्या अर्थाने मराठवाड्याच्या मागासलेपणावर, म्हणजे डाकोरे साहेबांनी चर्चा केली, प्रदीपजींनी चर्चा केली, राहुलजीने अतिशय अभ्यासपूर्ण असं एक ठिकाणी भूमिका मांडलेली आहे, मंगेशने सुद्धा अतिशय अभ्यासपूर्ण भूमिका मांडलेली आहे. मंगेश इथंच भूमिका मांडलेली नाही, मला वाटते विधानसभेमध्ये सुद्धा मंगेश बोललेला आहे. त्या ठिकाणी अनेक प्रश्न विधानसभेमध्ये विचारलेले आहेत. तो राज्यशास्त्राचा संशोधक विद्यार्थी आहे, एम फिल पीएच डीचा संशोधक विद्यार्थी आहे. म्हणजे अशा प्रकारचे मंडळी, अशा प्रकारचे लोक आपल्या सोबत आहेत. आणि म्हणून हे छोटंसं रोपटं आहे आज, पण या रोपट्याला प्रदीपजी येत्या कालखंडामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात प्रसिद्धी मिळणार आहे. पत्रकार काय बोलले तुमच्यासमोरच बोलले, अशी संकल्पना तुम्ही उचललेली आहे की ती संकल्पना आज शरद पवारला सुद्धा विचार करावा लागेल, देवेंद्र फडणवीस सुद्धा विचार करावा लागेल. कारण मराठवाडा जेव्हा पेटेल लोकशाही मार्गाने पेटेल, याचा अर्थ वेगळा करू, हिंसक मार्ग आमचा अजिबात नाही.
आम्ही बाबासाहेबांचं संविधान मानणारे माणसं आहोत, आम्ही लोकशाही मानणारे माणसं आहोत. त्यामुळे हिंसेला आमचा कंप्लीट विरोध आहे. हिंसा आम्ही कुठेही करणार नाही. आम्ही लोकशाही मार्गाने, निवडणुकीच्या मार्गाने पार्टी स्थापन, आमचं टार्गेट काय असणार आहे? निवडणुकीच्या माध्यमातून आमचे उमेदवार विधानसभेमध्ये पोहोचवणे, आमचे उमेदवार लोकसभेमध्ये पोहोचवणे. आणि लोकसभेमध्ये जर पुन्हा शरद पवाराकडे जातो, शरद पवारांनी जर मराठवाड्या स्वतंत्र मराठवाड्याच्या मागणीचं बिल जर संसदेमध्ये ठेवलं नाही तर येत्या कालखंडामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शरद पवार गट असू दे की अजित पवार, म्हणजे दोघं घरातच गट, पण लोकांना वेड्यात काढायला तुम्हाला अर्धे तिकडे जा, एक मागे चित्रपट होता ना, आधे उधर जाओ आधे इधर आओ और बाकी के शरद पवारच कळत नाही का? म्हणजे अजित पवारांना तिकडे पाठवून द्यायचं, एक वेगळा गट त्या ठिकाणी तयार करायचा, त्याला मंत्री संत्री करायचं आणि राहिलेली मात्र शरद पवारच्या मागे राहायचं. तुम्हाला सांगतो, कारण त्यांची सत्ता असली पुन्हा तुम्ही येणार. आणि म्हणजे लोकांच्या कानामध्ये किडे नाहीत, लोकांना सुद्धा सगळ्या गोष्टी कळत असायत.
जय श्री राम.
म्हणजे तुम्ही जर गटातटा निर्माण करून घेऊन जर पश्चिम महाराष्ट्रामध्ये सगळं फिरवत असाल तर आमच्या मराठवाड्याचं काय? आता मात्र आम्ही कोणत्याही गटाला, शिंदे गट असू द्या, शरद पवार गट असू द्या, उद्धव ठाकरे गट असू द्या, कोणत्याही गटाला मराठवाड्याच्या जनतेने या ठिकाणी ठरवलं पाहिजे, दरवाजा लावून गेला, ठरवलं पाहिजे की यापुढे आम्ही केवळ आणि केवळ मराठवाडा मुक्ती संग्राम पार्टीलाच मतदान करणार आहोत. कारण मराठवाडा मुक्ती संग्राम पार्टीचे उमेदवार मोठ्या प्रमाणामध्ये विधानसभेमध्ये निवडून गेले पाहिजेत, मोठ्या प्रमाणामध्ये लोकसभेमध्ये निवडून गेले पाहिजेत.
जय श्री राम.
आपला एक जरी लोकसभा सदस्य गेला तर त्या ठिकाणी ठणकावूनपणे मराठवाड्याचा स्वतंत्र मराठवाड्याचं बिल मांडू शकतो. मी अगोदरच गणित सांगितलं, आठ जिल्हे आपल्याकडे आहेत, प्रत्येक जिल्ह्यामध्ये तीन तीन जिल्हे निर्माण होऊ शकतात. आठ त्रिक चोवीस, चोवीस जिल्ह्याचं राज्य निर्माण होऊ शकतं. खूप छोटे छोटे राज्य, झारखंड खूप छोटे राज्य आहे, तेलंगणा फार मोठं राज्य नाही. अहो हैदराबाद सुद्धा आमचं होतं, कारण मराठवाडा मुक्ती संग्रामाच्या पूर्वी जे काही आंदोलन लढलं त्याचं नाव होतं हैदराबाद मुक्ती संग्राम. इतिहास आपण तपासला पाहिजे, इतिहास आपण वाचला पाहिजे. हैदराबाद मुक्ती संग्राम, आणि हैदराबाद मुक्ती संग्राम जेव्हा घडलं तर त्यावेळी शेवटचा निजाम जो आहे कासिम, त्याचं नाव आहे कासिम अली, आणि तो शेवटचा जो निजाम आहे, शेवटच्या निजामाने युनोमध्ये मागणी केलेली होती की हैदराबाद जे काही संस्थान आहे ते हैदराबाद संस्थान स्वतंत्र राष्ट्र करा म्हणलं होतं ना, स्वतंत्र राष्ट्र.
जय श्री राम.
आम्ही राष्ट्र मागत नाही, आम्ही फक्त राज्य मागतो.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला पांडुरंग.
आणि म्हणून इथल्या सर्व प्रस्थापित भांडवली राज्य इच्छितो की तात्काळ मराठवाडा स्वतंत्र करा आणि त्याचं बिल संसदेमध्ये सादर करा, अन्यथा निश्चितपणे मराठवाडा मुक्ती संग्राम पार्टी येत्या कालखंडामध्ये विधानसभा आणि लोकसभा आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये आम्ही संपूर्ण आठ जिल्हे पिंजून काढू.
जय श्री राम.
आमच्या अभ्यासानुसार आम्ही त्याला आठ म्हणणार नाही, आठ तिरांग चोवीस जिल्हे आम्ही पिंजून काढू.
जय श्री राम.
माझा दरवाजा उघडतो, चोवीस जिल्हे आम्ही पिंजून काढू.